आज आपण नाश्त्याला म्हणा, जेवणाला किंवा अगदीच दोन ते तीन दिवसाच्या प्रवासाला नेता येणारे मस्त खमंग मेथीचे पराठे कसे बनवायचे हे बघणार आहोत. मेथीचे पराठे तर आपण नेहमीच बनवत असतो, पण ते चपातीसारखे लागणारे पराठे खायला नको वाटतात. तर आज आपण अगदी आतून नरम असणारे आणि बाहेरून खुसखुशीत लागणारे मेथीचे पराठे बघणार आहोत. त्यासाठी आपण यामध्ये काही सिक्रेट इन्ग्रेडियंट देखील ॲड केलेले आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेथीचे थालीपीठ बनवण्यासाठी इथं मी एक जुडी मेथी घेतलेली आहे आणि मेथी स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहे, जेणेकरून यामध्ये जर काही माती असेल तर ती निघून जाईल. ही मेथी आपण एका चाळणीवरती निथळण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता ही मेथी आपण कट करून घेऊयात. अगदी बारीक अशी ही मेथी व्यवस्थित अशी चिरून घ्यायची आहे. तर इथं मी सर्व मेथी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेऊयात. तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की यामध्ये आपण कट करून घेतलेली सर्व मेथी घालून घेऊयात. या पद्धतीने जर तुम्ही पराठे केले तर हे पराठे दोन ते तीन दिवसापर्यंत चांगले राहतात. तुम्ही बाहेरगावी प्रवासासाठी देखील हे पराठे घेऊन जाऊ शकता. मेथी चिरून घेऊन डायरेक्ट पिठामध्ये घालून तर आपण नेहमीच पराठे बनवत असतो, पण या पद्धतीने तुम्ही नक्की पराठा ट्राय करून बघा. चवीला अगदी भन्नाट असा हा पराठा तयार होतो, मुलेही आवडीने खातील. तर इथं अगदी दोन ते तीन मिनिट मंद आचेवर ही मेथी छान अशी शिजवून घेतलेली आहे. यामध्ये जर काही एक्स्ट्राचं पाणी असेल तर ती देखील आपण यामध्ये आटवून घ्यायचं आहे. मेथीमधलं सर्व पाणी आटल्यानंतर आपण गॅस बंद करून ही मेथी थंड करण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. इथं मी एका ताटामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी बेसनाचं पीठ घालून घेऊयात. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा ओवा, ओवा या पद्धतीने हातावर क्रश करून घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्याचबरोबर इथं एक चमचा आलं लसूण आणि मिरची बारीक अशी टेचून घेतलेली आहे, ही देखील आपण यामध्ये घालणार आहोत. आता हे मेथीचे पराठे नरम होण्यासाठी यामध्ये आपण दोन ते तीन चमचे मलाई घालून घेऊयात. यामुळे आपले मेथीचे पराठे मस्त नरम असे तयार होतील. आणि आपण यामध्ये जे बेसन पीठ घातलेलं आहे यामुळे आपले पराठे मस्त खुसखुशीत असे तयार होतात. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली मेथी घालणार आहोत. मेथी इथं पूर्ण थंड झालेली आहे आणि आता ही मेथी आपण या पिठामध्ये घालून घेऊयात. सर्व मेथी घालून घेतल्यानंतर आता हे पीठ आपण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी न घालताच हे पीठ आपण हाताने या पद्धतीने मळून घेऊयात.
तर सुरुवातीला या पद्धतीने आपण जर पीठ व्यवस्थित मिक्स केलं तर आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. तर तुम्ही बघू शकता पाणी न घालताच पीठ थोडंसं सैलसर झालेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून आपण याचा सेमी सॉफ्ट डो तयार करून घेणार आहोत. जास्त पातळ किंवा जास्त घट्टही आपल्याला पीठ मळून घ्यायचं नाही. तर या पद्धतीनेच अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी व्यवस्थित असं मळून घेते. तर तुम्ही बघू शकता अगदी जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न ठेवता हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. पंधरा मिनिटांनंतर इथं आपलं पीठ व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. ही पीठ परत एकदा हाताने व्यवस्थित असं मळून घेऊयात. आता या पिठामधून थोडंसं पीठ काढून आपण चपातीला जेवढं पीठ घेतो त्या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा पिठाचा गोळा गव्हाच्या पिठामध्ये अगदी थोडासा घोळून घेऊयात. जास्त पीठ घ्यायचं नाही, नाहीतर पराठा तव्यावरती टाकल्यानंतर एक्स्ट्राचं पीठ असतं ते जळून जाऊन आपला पराठा थोडासा काळपट असा दिसतो. आता हा पराठा अगदी थोडासा लाटून आपण ह्याची घडी करून घेणार आहोत. त्यासाठी मध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊयात आणि हे तूप हाताने या पद्धतीने सर्व साईडला पसरून घ्यायचं आहे. नंतर हे मधून फोल्ड करून वरती तूप लावून देखील आपण त्याची या पद्धतीने त्रिकोणी घडी करून घेऊयात. आता पोळपाटावर अगदी थोडंसं गव्हाचं पीठ घालून ह्या पराठा आपण व्यवस्थित असा लाटून घेणार आहोत. पराठा तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही लाटू शकता. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तुम्ही याचा त्रिकोणी आकार देखील करू शकता. तर या पद्धतीने इथं मी गोल पराठा तयार केलेला आहे. पराठा जास्त पातळ किंवा जास्त जाडही ठेवायचा नाही, मीडियम आकाराचा आपण इथं पराठा तयार करून घेणार आहोत. दुसरीकडे इथं मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा गरम झाला की याला आपण तूप लावून घेऊयात. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर देखील करू शकता. तवा गरम झाल्यानंतर यामध्ये आपण लाटून घेतलेला पराठा घालून घेऊयात. इथं मी गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर हा पराठा आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. पराठा तव्यावरती टाकल्यानंतर थोड्या वेळाने पराठ्याला बबल्स आले की आपण हा पराठा पलटी करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने देखील आपण हा पराठा छान असा भाजून घेऊयात. वरती आपण याला थोडंसं तूप लावून घेऊयात. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी लोणी किंवा तेल देखील लावू शकता. सर्व साईडला व्यवस्थित लोणी लावल्यानंतर हा पराठा उलटून घेऊयात आणि याची खालची साईडही आपण छान अशी भाजून घ्यायची आहे. आता वरच्या साईडला देखील आपण तूप लावून घेऊयात. तुपामुळे पराठ्याला अगदी छान अशी टेस्ट येते. तुम्ही या ठिकाणी बटरचा देखील वापर करू शकता. आता हाय फ्लेमवर हा पराठा आपण दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खालच्या साईडनी अगदी छान असा आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. दुसरी साईड ही आपण व्यवस्थित भाजून हा पराठा काढून घेऊयात. मुलांच्या टिफिनसाठी या पद्धतीने त्रिकोणी आकाराचा पराठा देखील तुम्ही तयार करू शकता. या पद्धतीने पराठा तयार केल्यामुळे मुले पराठा अगदी आवडीने खातील.
तर अशा पद्धतीने खाताना अगदी खुसखुशीत लागणारा आपला मस्त असा मेथीचा पौष्टिक पराठा बनवून तयार झालेला आहे. हा पराठा तुम्ही दही, सॉस किंवा एखाद्या चटणीबरोबर देखील खाऊ शकता. चवीला अगदी अप्रतिम असा तयार होतो. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.